आता हे मटणातलं पाणी आपण ओतूया मटणात आणि चांगलं शिजवून द्यायचं. तर तर आता मसाला भाजून झाल्यावर मी मसाला मटणात टाकला आणि बघा असं ग्रेव्ही टाईप मी केलेलं आहे मटण. आता हे उकळायचं आहे अजून, तर असं घट. आता मी यांना जेवाय वाढले मटण, कांदा, लिंबू आणि फुलके. कसं झालंय? मस्त झालंय ना? टेस्टी
टेस्टी झालं एक नंबर.
नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे रविवार आणि रविवार म्हटलं की मटणवार असतो. तर मी नाश्त्याला आज भजी केले होते आणि आता मटण आणायला गेले गोलू आणि गोलूचे पप्पा. तर आम्ही पुण्यावरून आलो आहे बुधवारी. बुधवारी शिवरात्र होती आणि मी ज्यावेळी पुण्यावरून आले त्यावेळी व्हिडिओ काय केलेला नाही, कारण की एवढा कंटाळा पण आलेला आणि माझी तब्येत बरी नव्हती, त्यामुळं लोकं म्हणलं व्हिडिओ करायला. तर बाकीचे व्हिडिओ मी केलेत आणि आता रोज एक एक पोस्ट करायला लागलेले व्हिडिओ. तर तुम्ही बघत असला तर चांगलंच आहे, नसेल बघायला बघत नसला तर बघा सगळे व्हिडिओ, खूप मस्त व्हिडिओ आहेत. पुण्यातले सगळे व्हिडिओ मी मला जमेल तसे केलेले आहेत. शॉर्ट व्हिडिओ पण केलेत, मोठे व्हिडिओ पण केलेले आहेत. तर आता स्वयंपाक करायचा आहे मला. तर इथं भजी केलेली आहेत बघा, हे भजी आहेत आणि आम्ही खाल्लेत भजी मागाशीच. तर अभिज्ञाला म्हटलं भजी खा, तर ती काय खाईना, ती म्हणती मला आवडत नाही भजी. मटण आणलेलं आहे, गोलूसर बाजूला वेळ लागेल. आणि इकडं कांदा भाजत ठेवला आहे मी. मटण शिजेपर्यंत कांदा भाजून होतोय, म्हणजे लगेच मटणाला फोडणी द्यायला येत्या. आता मटण चिरून घेते.
औषधाची.
आता कांदा भाजून झालेला आहे आणि मटणामध्ये मी मीठ टाकते. मी नेहमी मोठं मीठ टाकते मटणाला, मला मोठं मिठाचा अंदाज जरा समजला आहे, त्यामुळं मोठं मीठच टाकते. आणि आज मी जरा थोडं मीठ टाकणार आहे, कारण की मला फक्त ग्रेव्हीतलं मटण करायचं आहे. तर हळद पण टाकायच्या, तर हळद टाकून घेते. आणि आपण ज्यावेळी पांढरा रस्सा बनवतो नाही त्यावेळी हळद नाही घालायची मटण शिजताना.
पांढरा
पांढरा रस्सा बनवताना हळद नसती घालायची,
पांढरा करून झालं.
मी सांगते. दोन चमचे हळद घालते. ही हळद अभिज्ञाला शाळेत मिळालेली आहे, जास्त रंग येत नाही हळदीला या. तर आता हा डबा इथंच ठेवते आणि एकसारखं करून घेते.
आता मी इकडं मटण शिजत घातलेलं आहे आणि किचनवर राडा किती पडलाय बघा. नाश्ता फक्त भजी केलतं नाश्त्याला मी, तर एवढा राडा प भांडी पडलेत आणि ही कालची भांडी मला लावायची आहेत. तर आता मी बाकीची कामं आवरते आणि कपडे धुवून घेते. कपडे धुईपर्यंत मटण शिजते. तर तुम्हाला नंतर रेसिपी दाखवते मटणाची. मी आज वेगळ्या पद्धतीनं म्हणजे ग्रेव्हीतलं मटण करणार आहे मी, रस्सा काय करणार नाही, कारण की खंडाळ्यामध्ये पूजा त्यांना चिकन केलं ना, तसं मी मटण करायला बघणार आहे, प्रयत्न करणार आहे. जमतंय का बघूया. तर तुम्हाला पण रेसिपी शेअर करतेच मी. तर चला आता कामावरून घेते पटापट. ती चॉकलेट नाही दुसरं देते तुला, जेली चॉकलेट काल आणलेलं आपण. हा दोन चॉकलेट आहेत. कुठल्या हातात आहे? <laughs> त्याला एक तुला एक दे की त्याला बाळाला. कसा रुसला बघा लगेच. तर इकडं मटणाला चांगलं वाफलून दिलंय मी. तर बघू शकताय तुम्ही आता कसं वाफलंय बघा मटण. आणि मी मटण वाफलेपर्यंत मसाला सगळा तयार करून घेतला, मला दाखवते. आणि हा मसाला जरा मोठा ठेवला आहे बरं का, मी मुद्दाम ठेवला आहे मोठा, कारण की जरा आज मी वेगळ्या पद्धतीने ट्राय करून बघणार आहे मटण, त्यामुळे थोडासा मोठा ठेवलेला आहे मसाला. आता हे मटणातलं पाणी आपण ओतूया मटणात आणि चांगलं शिजवून द्यायचं. तर चमचा मी घेतला नाही, चमचा घेते. मग अशी झाऱ्यानं मटण हलवलं होतं, त्यामुळं चमचा काय लागला नव्हता. तर आता चमच्याची गरज लागणार आहे. आणि आता या पाण्यामध्येच मटण शिजवायचं आहे. जास्त पाणी काही मी करणार नाही, कारण की आपल्याला रस्सा करायचा नाही. तर एवढ्या पाण्यामध्येच मटण शिजवणार आहे. तर आता झाकून ठेवते आणि थोडंसं पाणी ताटामध्ये ठेवायचं आहे, कारण की सगळं पाणी आटल्यानंतर मटण करपू नये म्हणून वर पाणी ठेवायचं, म्हणजे चांगली वाफ तयार होत्या पाण्यामुळं वरच्या. माझ्याकडे कोणत्या तेवढा पुदिना आहे, पण माझ्या लक्षात कधीसुद्धा राहत नाही पुदिना घालायचा मटणाच्या भाजीत. आणि ज्यावेळी नसेल त्यावेळी मग वाटतं पुदिना पाहिजे होता, ही पाहिजे होतं, ती पाहिजे होतं. आता किती पुदिना आहे बघा, कुंडीच भरल्या पुदिना, तरी पण मला लक्षात हात नाही घालायचा. आणि तुझं काय चाललंय गोलू? कशाला कुठे आणलंय इथं बाहेर? बाहेर नाही जायचं, नाही जायचं बाहेर.
तर कपडे धुवून झाली आणि इथं वाळत घातलेत कपडे, कारण की दोरी तुटली कपडे वाळत घालताना, त्यामुळं मग जी मोठे कपडे होते ती वर बाहेर वाळत घातली पुढं आणि थोडीशी कपडे होते ती इथं वाळत घातली ती. हे बघा दोरी तुटल्या, वरती बांधलेली दोरी तुटल्या. आणि आता माझी कणिक मळून झालेली आहे आणि भात पण झालाय. कणिक का मळली तर भाकरी केल्या की दोघं पण ते भाकरी खात नाहीत, गोल्या अभिज्ञा, त्यामुळे मग कणिक मळून ठेवली. ह्याचे फुलके करायची ती अशी घट्ट कणिक आहे बघा फुलक्यांची. आणि इथं भात लावलेला आहे. इथं घेतलंय मला आळणी मटण खायला, कारण की जरा घसा शेकून निघावा म्हणून. आणि मटण पण प्रॉपर शिजलेलं आहे आता. तर आता मी थोड्या वेळ आराम करणार आणि मग भाजी करून घेणार. आता मी तर भाजी करायला आलेले आहे आणि गोलूबा कसा मध्ये मध्ये करायला लागलेला आहे. हा कसं आहे, कसं चाललंय मध्ये मध्ये नुसतं मटण चिकन असलं की चिकन सोडत नाही पोरगं. तर आता हा मसाला आहे तो ह्या तेलामध्ये चांगला भाजून घेऊया. आणि कुकरची शिट्ट्या पण व्हायला लागलेत. आता तेल चांगलं तापलेलं आहे, तर हा मसाला आहे तो तेलामध्ये चांगला भाजून घेऊया. आता मी आपलं काळं तिखट घेतलेलं आहे भाजी करायसाठी आणि मसाला पण चांगला भाजून द्यायचा आहे. मस्त असा वास यायला लागलेला आहे मला आज. लसूण, आलं, कांदा आणि या मसाल्यामध्ये मी टोमॅटो टाकलं नाही बरं का. टोमॅटो फक्त स्किप केलाय, बाकी आपण जे रेग्युलर मसाले वापरतो खोबरं, कांदा, आलं, लसूण, कोथिंबीर तेवढं सगळं वापरलेलं आहे. तर आता हे मिठाचं मटण काढलंय गोलूसाठी आणि हे आहे ते भाजी करायला ठेवलेलं आहे. तर आज मटणात नळी पण आलेली आहे. आल्याचा वास मस्त यायला लागलाय. आणि आज कितीतरी दिवसानंतर मला नाकानं वास यायला लागलेला आहे आणि चव लागायला लागली थोडी थोडी, कारण की पंधरा दिवसच्या आधी पण आधीपासूनच मला वास पण येत नव्हता आणि चव पण लागत नव्हती, कारण की सर्दीत जात नव्हती माझी. तर आता सर्दी जरा कमी आलेली आहे, कारण की मी गरम पाणी पिते. एक आठवडा झाला मी गरम पाणी पिते, गार पाणी पिलेलं नाही, त्यामुळं घरगुती सर्दी माझी बरी झालेली आहे. मागच्या वेळी पण सर्दी झाली त्यावेळी मी दवाखान्यातल्या गोळ्या घेतल्या, त्यामुळे सर्दी कमी झाली आणि दोन दिवस फक्त मला बरं वाटलं आणि परत सर्दी मला आली. त्यामुळे आता म्हणलं गोळ्या काय घ्यायच्या नाहीत सर्दी वरच्या, तर सर्दी अशीच बरी करायची म्हणून मी गरम पाणी फक्त पिले आणि वाफ तेवढी घेत होती. वाफारा घेतल्यामुळे पण फरक पडला भरपूर. आता दोन अडीच चमचा मसाला टाकते, कारण की अभिज्ञान सांगितले तिखट काय करले करू नको.
थोडं टाकते अजून. आता चटणी चांगली भाजून घ्यायची. आम्ही चटणी म्हणतो, मसाला म्हणत नाही. कांदा लसूण मसाला नाही म्हणत आम्ही. तर आता मी काय करते, जरा ते घट्ट झाले सारं मसाला, तर थोडं मिठाचं पाणी टाकते त्यात, चांगलं परतून घेते. तर आता मसाला भाजून झाल्यावर मी मसाला मटणात टाकला आणि बघा असं ग्रेव्ही टाईप मी केलेलं आहे मटण. आता ते उकळायचं आहे अजून, तर असं घट्टच ठेवलं आहे रस्सा मी. उकळल्यानंतर तुम्हाला फायनल लुक पण दाखवणारच आहे. आता मी फुलके केलेत आणि फुलके भाजायचेत, तर तुम्हाला भाजून दाखवते. तर बघा किती मस्त असे फुगलेत फुलके. आता मी यांना जेवाय वाढले मटण, कांदा, लिंबू आणि फुलके.
मटण, कांदा, लिंबू आणि फुलके.
मग काय वेगळं काय आहे का अजून? तर आता पूजा ताई ना जरा घट्ट होतं त्यांचं, अजून थोडंसं घट्ट होतं, आपण जरा पातळ केलं.
असंच केलं. आणि
इकडे दोघं जेवाय बसलेत आणि इकडे यांचं चाललंय जेवायचं. टेस्ट करून सांगा आता मला कसं झालंय,
नाही सांगत जा.
सांगायला लागेल.
नाही सांगत. वडिलांनी
मग बाबा जेवायला आले ते सांगतोच बघा कसं झाले ते.
गरम गरम फुलके टोपी लावून
काय छान झालंय ना?
लेकीनं सांगितलं.
गोल्या कसं करायला लागलंय बघा मोबाईल घ्यायसाठी. कसं झालंय? मस्त झालंय ना टेस्टी?
टेस्टी झालं एक नंबर. चिकन त्यांचं कसं आहे, त्यांचं जरा गोड लागलं, आपलं तिखट लागतं.
हां,
बाकी बरं.
ते कांदा लय घालतात त्यांनी, आपण कांदा कमी घातलाय, कांद्यामुळे गोड लागते जास्त.
हम्म, कांदा जास्त.
ओके आहे ना? चला जेवण करा आता. तर आता सगळ्यांचे जेवण झालेत आणि मी फक्त जेवायचे राहिलेले आहे आणि मी आता जेवणार आहे. तर वाजलेत पावणे दोन. तर भाजी गरम करत ठेवलेली आहे. तर अशा पद्धतीनं मी भाजी केली आहे बघा मटणाची, एकदम भारी झाल्या. आता माझं ताट वाढून घेतलंय. तर कांदा, लिंबू, मटण आणि एक फुलका शिल्लक राहिला होता, एक फुलका घेतला यांना केलेला आणि चपाती घेतल्या, कारण की मला फुलका आवडत नाही, त्यामुळं मग फुलकाच खायचा.
तर आता मी जेवण करून घेते आणि तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.